नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी आरती. आज तुम्हाला हे जे ब्लाऊज शिवलेले आहेत ते कसे शिवलेले आहेत, कोणते पॅटर्न आहेत, स्लीवचे आहेत आणि ब्लाऊजचे पण आहेत. तर याची मी शिलाई किती घेतलेली आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर एवढे ब्लाऊज आहेत, तर मी तुम्हाला पहिल्या पहिल्यापासून व्यवस्थित ब्लाऊज दाखवून आणि कसा शिवला आहे आणि किती शिलाई घेतलेली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा जो हा ब्लाऊज आहे हा सिम्पलच आहे, प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर इथे या ब्लाऊजला बाहीला कापड कमी पडलं आहे, तर त्याला जोड द्यावा लागलेला आहे, कारण हे उभं कापड जास्त होतं आणि आडवं कमी होतं. तर हा जो प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे त्याला मी अडीचशे रुपये शिलाई असते सिम्पल ब्लाऊजला. पण जर समजा की मोठी स्लीव्ज असेल, म्हणजे साडेदहापर्यंत जर स्लीव्ज असेल तर मी याचे एक्स्ट्रा दहा ते वीस रुपये घेते, कारण ह्याला अस्तर जे असतं ते नव्वद किंवा एक मीटर, नव्वद सेंटीमीटर किंवा एक मीटर मला अस्तर घ्यावं लागतं. आणि जर सिम्पल छोटी बाही असेल तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये हा ब्लाऊज होतो. तर यासाठी मी ह्याची शिलाई एक्स्ट्रा वीस रुपये वाढवून सांगितलेली आहे. तर आता जो पुढचा ब्लाऊज आहे तो सुद्धा प्रिन्स कटच आहे. याला मी फ्रंट साईडला पंचकोनी गळ्याचा शेप दिलेला आहे आणि याला बॅक साईडला नॉर्मली डीप गोल गळा आहे. स्लीव जी आहे ही फुग्याची स्लीव्ज आहे. याला मी आतून अस्तर नाही लावलं, फक्त जे इथं दंडघेराला जी पट्टी आहे त्याला इथे फक्त अस्तर लावलेलं आहे. आणि ह्या ज्या ज्या प्लेट्स करताना खूप त्रास दिलेला आहे, खूप वेळ गेलेला आहे, कारण ही साडी तुम्हाला माहिती आहे आत्ता खूप ट्रेंडिंगमध्ये ही साडी होती. ह्याची जी जी पट्टी आहे लेस ती लावता नाही आली, कारण ती निघतच नव्हती. तर ह्याची शिलाई मी तीनशे रुपये घेतलेली आहे. फुग्याचा बाही फुग्याच्या बाहीचा ब्लाऊज आहे म्हणून. बाकी याला नॉड लावलेली आहे इथे, ती नॉड पण त्यातच घेतलेली आहे. तर याची शिलाई तीनशे रुपये घेतलेली आहे. तर तुमच्याकडे शिलाई किती घेतात हेही मला कमेंटद्वारे सांगा. हा ब्लाऊज आहे हा ब्लाऊज आहे हा प्रिन्स कटचाच आहे. हे पण छोटं माप आहे. ह्या ह्याला मी पुढ पुढच्या साईडला पट्टी केलेली आहे गळ्याला. इथे जी नीट वापरली आहे ती विकत आणलेली आहे. एक मीटर नेट ही पन्नास रुपयाला बसते, तर मी अर्धा मीटर नेट वापरलेली आहे इथे. तर ही जी नेट आहे ही थोडी पातळ आहे, पण दिसत नाही आतमधलं एवढं. आणि याला काट हे वापरलेले आहेत. तर त्यांना नेटचीच बाही हवी होती आणि ती पण फपची हवी होती, म्हणून मी अशी केलेली आहे. बॅक साईडला मी असा नाजूक अशा छोट्या डिझाईनचा म्हणजे गोल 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 असलेल्या डिझाईनचा गळा केलेला आहे तयार, आणि याला मी त्याच्याच नॉड तयार केलेले आहेत. तर याची शिलाई मी साधारणतः चारशे रुपये घेतलेली आहे, कारण याला मला नेट विकत आणावी लागलेली आहे आणि नेट लावायला खूप वेळ गेलेला आहे आणि गळ्यालाही शेप दिलेला आहे, नॉट पण केलेली आहे. तर याच्यासाठी मी याची शिलाई चारशे रुपये घेतलेली आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे किती शिलाई असते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे.
जास्त करून माझ्याकडे प्रिन्स कटचेच ब्लाऊज येतात. आणि आता मी पुढचा जो ब्लाऊज घेणार आहे तो कटोरीचा ब्लाऊज आहे. रेअरली माझ्याकडे कटोरीचे ब्लाऊज येतात. तर हा जो आहे इथे मी नॉड याला लावलेली आहे आणि ही जी कटोरीचे कटोरीचा ब्लाऊज आहे तुम्ही पाहू शकता, बघा किती छान कटोरी आहे. याचा कटोरीचा जो पफ आहे किती चांगला पडत आहे. याची स्लीव्ह जी आहे ती मी पफचीच केलेली आहे. कटोरीची माझी शिलाई माझा अस्तर धरून दोनशे रुपये आहे आणि वरती काय जर एक्स्ट्रा केलं तर त्याचं मी त्याच्यात एक्स्ट्रा घेत असते. तर यालासुद्धा पफच दिलेला आहे पण याला अस्तर लावलेलं नाही. हे जे काटाचं आहे म्हणजे ते मी फोल्ड करून तिथे लावलेलं आहे, याला अस्तर नाही आहे, फक्त काट त्याला लावलेला आहे, जॉईन केलेला आहे. तर याची शिलाई मी अडीचशे रुपये घेतलेली आहे, सॉरी दोनशे सत्तर रुपये शिलाई घेतलेली आहे, कारण याला मी बॅक साईडला लेस लावलेली आहे आणि नॉट लावलेली आहे. तशी जर नॉट आणि लेस नसती लावली तर याची शिलाई मी अडीचशे रुपये घेतली असती, पण ह्या लेस आपण विकत आणतो आणि त्यालासुद्धा आपल्याला पैसे पडत असतात, त्याच्यामुळे हे मी त्यात इन्क्लूड करते की लेस आणि नॉटचे पैसे मी सेपरेट घेत असते आणि याचे धरून हे दोनशे सत्तर याची शिलाई घेतलेली आहे. तर जास्त करून माझ्याकडे पफचेच स्लीव्ज असलेले ब्लाऊज आलेले आहेत, कारण आत्ता सध्या fashion पफच्या स्लीवचे आहे, वेगवेगळे पफचे स्लीवचे ब्लाऊज घाल म्हणजे आवडतात कस्टमरला, त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त करून पफचे स्लीवचे ब्लाऊज आहेत. आता हा अबोली कलरचा ब्लाऊज बघा तुम्ही, ह्यालासुद्धा मी नेटचा यूज केलेला आहे. यांना या आपण ब्लाऊजला नेटच हवी होती म्हणून मी मॅचिंग अशी कलरची नेट आणलेली आहे. थोडी लाईट कलर आहे पण परफेक्ट मॅच मला अशी नेट मिळाली नाही. सी ही सुद्धा पंचवीस रुपयाची अर्धा मीटर लेस सॉरी ने नेट आणलेली आहे आणि याला हे काट लावलेले आहेत. काटाला मी इथे जो काट आहे त्याला मी इथे अस्तर लावलेला आहे आतून आणि जी नेट आहे त्याची खूप छोटे छोटे असे छान प्लीट्स घेतलेले आहेत आणि ते घातल्यावर खूप सुंदर दिसणार आहे, अगदीच ट्रान्सपरंट नाही आहे. हा जो प्रिन्स कट आहे हा सुद्धा खूप सुंदर बसतो. तर इथे बॅक साईडला मी असं त्यांनी मला सांगितलं होतं तुमच्या मनाने कोणताही गळ्याचा शेप द्या, तर मला असं वाटलं की काहीतरी वेगळं करावं म्हणून मी इथे पंचकोनी टाईप असा गळा करून इथे खालच्या साईडला डायमंड शेप देऊन मध्ये इथे जे आहेत नॉट तयार केली छोटीशी आणि ती एकमेकात गुंफून इथे मी जॉईन केलेला आहे. तर याचीसुद्धा शिलाई मी चारशे रुपये घेणार आहे, कारण यालासुद्धा खूप वेळ गेलेला आहे मला स्लीव्ज तयार करायला, त्याच्यामुळे याची आणि शिवाय नेट पण त्यात प्लस होणार आहे. तर ह्याची शिलाई मी चारशे रुपये घेणार आहे.
तर तुम्हाला हा सुद्धा ब्लाऊज कसा वाटला मला सांगा. आता मी पुढचा ब्लाऊज घेत आहे. तर हा जो ब्लाऊज आहे हा सुद्धा प्रिन्स कटच आहे. याला मी पफची स्लीव्ज दिलेली आहे. ही ही सुद्धा स्लीव्ज खूप सुंदर दिसते. आजकाल ही तर खूपच ट्रेंडिंगमध्ये स्लीव्ज आहे. सगळ्या बायकांना फुल स्लीव्ज म्हणजे थ्री फोर स्लीव्ज आणि वरती पफ हवाच हवा. तर याला मी अशी गळ्याला डिझाईन केलेली आहे. ही सुद्धा खूप किचकट डिझाईन आहे. ह्याला सुद्धा मला खूप वेळ गेलेला आहे. तर मी इथे मध्ये लेसने ह्याला जॉईन केलेला आहे. मध्ये खूप सुंदर दिसत आहे हा सुद्धा ब्लाऊज. आणि याला मी चारशे रुपये शिलाई घेतलेली आहे. खूप वेळ गेलेला आहे मला, त्याच्यामुळे याला मी चारशे रुपये घेतलेले आहे. तर जेव्हा आपला वेळ खूप जातो त्यावेळेस शिलाई ही वाढवून घ्यायची आहे, कारण आपल्या त्याच वेळात आपले दोन ब्लाऊज होत असतात. पण हे जे वर्क वेगवेगळं पॅचवर्क वगैरे करतो आपण, स्लीवचे डिझाईन करतो, त्यात आपला खूप वेळ जातो आणि तो वेळ आपल्याला तेवढे आपली शिलाई तेवढी मिळत नाही. त्यापेक्षा सिम्पल ब्लाऊज जर शिवले ना तर आपल्याला त्याच्यात जास्त पटीने शिलाई मिळते. तर हा सुद्धा सिम्पलच ब्लाऊज आहे बघा. ह्या साडीला ह्या ब्लाऊज पीसला एकच काट आला होता एक साईडला, त्याच्यामुळे मला बॅक साईडला काहीच करता आलेलं नाही आहे. आणि याला फक्त लटकन केलेलं आहे जेवढं शिल्लक कापड राहिलं होतं. आणि ह्याचा जो गळा आहे तो थोडासा मी चौकोनीमध्ये ब्रॉड चौकोनी केलेला आहे. आणि याची शिलाई मी दोनशे सत्तर घेणार आहे. फुल स्लीव्ज आहे, नॉट लावलेले आहेत, त्याच्यामुळे याची शिलाई मी दोनशे सत्तर घेत घेणार आहे. तर तुम्हाला हा सुद्धा ब्लाऊज, हे सगळे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि जे पूर्ण तुम्ही तुम्ही किती तुमच्या गावाकडे तुमच्याकडे सिटीमध्ये किती शिलाई घेतात हे पण मला कमेंटद्वारे सांगा. आणि तुम्हाला ह्या हे ब्लाऊज कसे वाटले, तुम्हाला कोणता ब्लाऊज जास्त आवडला आणि कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you very much.